आणि मी काही बोललो नाही असं वेगळं होऊ नये आणि या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून समारोप करणं या दोन्ही तिन्ही गोष्टी असल्यामुळं या ठिकाणी मी बोलायला उभं राहिलेलं आहे. खूप वेळ झाला आहे, आपल्याला आपलं सगळं कलेचं सादरीकरण या ठिकाणी करायचं आहे. आपले आई वडील, माता भगिनी त्याच्यासाठी या ठिकाणी थांबलेत, परंतु आम्ही त्याचा चांगल्या प्रकारे वापर करून आम्ही आमचं सगळं म्हणणं तुमच्यावर एवढ्या वेळ लादलं आणि एवढं असताना आपण सगळ्यांना अतिशय शांत चित्ताने या ठिकाणी आपण सगळ्यांना माहीत आहे, मागचे साधारणतः चाळीस वर्ष वयाच्या दहा बारा वर्षापासून आम्ही एकमेकांना ओळखत होतो. आमच्या दोन्ही त्यांच्या लोणे परिवाराचं आणि आमच्या परिवाराचं अतिशय प्रेमाचं या ठिकाणी सह एकमेकांना सहकार्य करण्याचं, राजकीय असो सामाजिक असो बाकी आमच्यामुळं मैत्री आमची लवकर जुळली. दोघांनाही राजकीय ओढा, संजय बाहेर होता शिकायला, मी नांदेडहून लहानला आलेलो होतो, त्याच्यामुळं साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी पासून सुरुवात झालेली ही आमची मैत्री अचानकपणे दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या जाण्यानं तुटली. मागच्या दोन वर्षामध्ये साधारणतः तीनशे पासष्ट आणि तीनशे पासष्ट सातशे तीस दिवसामध्ये कधी असं घडलं नसेल की संजय लोणेंची मला आठवण आली नाही. प्रत्येक ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेस कुठलीही अडचण यायची, मग काही काम असो काम नसो किंवा मग एखाद्या वेळेस अचानक काही समस्या निर्माण झातात, परंतु काम नसताना काय नाही मला सहज आलो भेटायला, किती दिवस झाले तुमची भेट नाही, अरे परवाच भेटलो की हो पण दोन दिवस मध्ये गेले. म्हणजे एवढी आत्मीयता, एवढी तळमळ आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी मला राजकारणामध्ये एका कार्यकर्त्याचा नेता केला त्याच्यामध्ये प्रामुख्यानं संजय लोणे, बच्चूरावजी देशमुख ही जी काही मंडळी होती, तसे सगळेजण आहेत व्यासपीठावर बसलेले आहेत, या ठिकाणी उपस्थित नसलेले आहेत, परंतु अशोकरावजी चव्हाण साहेबांसोबत काम करताना साधारणतः दोन हजार पासून आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत काम केलं नव्याण्णव दोन हजारांच्या त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये, आणि तेव्हापासून एक आमची अर्धापूर तालुक्याची विशेषतः लहान येळेगाव सर्कलची आमची टीम होती आणि आम्ही सगळ्यांनी आनंदरावजी बेलसरकर असतील, मग आता असलेली सगळी आमची टीम असेल, ही सगळेजण आम्ही अतिशय प्रामाणिकपणे अशोकरावजी चव्हाण साहेबांसोबत काम केलं. त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये निवृत्तीरावजी लोणेंनी आम्हाला घडवलं, प्रत्येक गोष्टीमध्ये मार्गदर्शन केलं. त्यांच्या तपोवन बौद्ध भूमीच्या त्या ठिकाणी जी धम्म परिषद होती त्या धम्म परिषदेला मला प्रत्येक धर्म धम्म परिषदेमध्ये जसं भालेरावजींनी सांगितलं की मी पाच धम्म परिषदा केल्या, कोणीतरी सांगितलं दहा केल्या, मला वाटते मी आजपर्यंत झालेल्या बावीसला बावीस केल्या, काही स्वागताध्यक्ष म्हणून केल्या, काही कार्याध्यक्ष म्हणून केल्या, काही विनाअध्यक्ष म्हणून केल्या, परंतु सगळ्या ह्याच्यामध्ये मी त्यांच्यासोबत होतो. लोणे कुटुंब आम्ही काही असं कधी वेगळं मला वाटलं नाही. आज कार्यक्रम आहे हा. मला काल यावेळेस राजूचा फोन आला की असं असं तुम्हाला यायचंय. मी म्हणलं निश्चितपणे येईल, कारण तुमच्या इथला कुठलाच कार्यक्रम मला वाटते मी नांदेडमध्ये किंवा परिसरात असल्यावर सोडलाय असं मला तरी कधी वाटत नाही. मग ते निवृत्तीरावजी लोणे साहेबांच्या वेळेसचा असेल, संजय लोणेंच्या वेळेस असेल किंवा त्यांच्या तत्पश्चात अतिशय खंबीरपणे या गोष्टीचा कुठलाही गंध नसताना, या गोष्टी गोष्टीची कुठली माहिती नसताना राजेश लोणेने जी खंबीरपणे ही जे धुरा या ठिकाणी पेलली आहे, हे जे त्यांनी या ठिकाणची पालखी जी हे काय काम करायची त्यांनी उचललेली आहे आणि त्या पालखीचं भोई होऊन, या कुटुंबाचं प्रमुख होऊन, या गावचं सगळं काम करण्यासाठी प्रमुख होऊन त्यांनी जे काम या ठिकाणी करायला सुरुवात केली आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे. अतिशय धीरानं, अतिशय संयमानं त्या दोघांचेही गुण, निवृत्तीराव लोणेंचा धाडसीपणा, संजय लोणेंचा संयमीपणा, दोघांच्याही गुणांचं एकत्रीकरण करून या ठिकाणी राजेशनं जे काही काम चालू ठेवलंय अतिशय त्याला माझा मनापासून पाठिंबा आहे. त्यानं जेव्हा कुठं जिथं कुठं मला आवाज दिला त्याच्या आवाजाला, त्याच्या साधेला मी प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्या आवाजाला मी हो दिलेला आहे. अतिशय कमी वयामध्ये त्याच्यावर पडायला नाही पाहिजे ही जिम्मेदारी, परंतु दुर्दैवानं ती वेळ आली, कारण ते आपण कोणाच्या हातात नसते, कोण किती दिवस राहणं आणि कोण काय करणं. परंतु जी वेळ येईल त्या वेळेला अतिशय धाडसानं त्यांना जे कंपनी अतिशय जोरात या ठिकाणी टाळ्या वाजवायल्यात, त्याच्यामुळे त्यांच्या टाळ्याचा अर्थ मला माहीत आहे की मी कमी बोललं पाहिजे आणि त्यांच्या कलेच्या सादरीकरणाला या ठिकाणी सुरुवात झाली पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे. त्याच्यामुळं परत एकदा मी संजय लोणेंच्या या आजच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं अतिशय त्यांना भावपूर्ण अशी मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या सर्वांना उद्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न विश्वरत्न आंबेडकरांच्या या जयंतीच्या दिवशी, त्याच्या पूर्वसंध्येला आदल्या दिवशी मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. बाकीच्या कार्यक्रमामध्ये आपण बोलूत. आता आमच्या बच्चा कंपनीचे आपल्याला सगळ्यांना त्यांच्याबद्दल आपल्याला हे आलं पाहिजे, त्यांना सादरीकरण करण्यासाठी त्यांच्यामध्ये उत्साह राहिला पाहिजे आणि त्यांना दाद देण्यासाठी तुमच्यामध्ये सगळ्यामध्ये उत्साह राहिला पाहिजे. याच्यामुळं जास्तीचं न बोलता मला बोलवलं, या ठिकाणी माझं ऐकून घेतलं, याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. आपल्या सर्वांना अतिशय मनापासून जय भीम, धन्यवाद, जय महाराष्ट्र. <clears throat> थांबतो.